50 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत परिसर हा कार्यक्रम. यामध्ये आपण ऐकणार आहोत निसर्ग जागृतीविषयीची माहिती. लेखक Dr.Sudhir Kumbhar.
निसर्गप्रेमी मित्रांनो, विज्ञानातील प्रगतीमुळे अनेक रसायनं विविध प्रक्रियेसाठी बाजारात आणली गेली. ती रसायनं मग घराघरापर्यंत पोहोचली. अशी रसायनं दुसऱ्याला घातक आहेत, ती मानवालाही घातक ठरू शकतात. आपल्या घरात येणारी रसायनं खाण्याच्या पदार्थातून, औषधातून आपल्यापर्यंत रोज पोहोचतायत. त्याचबरोबर कृषी क्षेत्रात वापरली जाणारी कीटकनाशकं, कीडनाशकं, बुरशीनाशकं अशी अत्यंत धोकादायक ठरणारी रसायनं फळातून, भाज्यातून आपल्या शरीरात रोजच येत आहेत. मात्र योग्य पद्धतीनं ती धुतल्यास त्याची मात्रा कमी होते. पण मग धुतलेल्या भाज्या आणि फळातून कीटकनाशकं गटारीत आणि तिथून पर्यावरणात मिसळतायत, त्याचं काय करायचं? सध्या बंदी असलेल्या DDT आणि BHC अशा रसायनांची मुक्त उधळण कायद्यामुळे कमी होतीये आणि ही पर्यावरणदृष्ट्या चांगली बाब आहे. घरातल्या मुंग्या घालवण्यासाठी वापरली जाणारी पावडर गरजेपेक्षा जास्त वापरू नका. मुंग्यांना आवडणाऱ्या पदार्थांच्या पर्यंत त्यांना पोहोचू न दिल्यास मुंग्या थोड्या कालानंतर तिथून निघून जातात. झुरळांसाठीही रसायनं वापरायची गरज नाही. झुरळं दिवसा लपून राहतात आणि रात्री खाद्याच्या शोधार्थ बाहेर पडतात. झुरळाला मिळणारं खाद्य म्हणजे स्वयंपाकघरात स्वयंपाकावेळी पडलेली कणिक, अन्नकण याची स्वच्छता आपण वेळोवेळी केल्यास मग झुरळं आपोआप कमी होतात. बिस्किटं, पाव, फळं हे झाकून ठेवलं तर मग झुरळं तिथं थांबणार नाहीत. त्यांना घालवण्यासाठी मग स्प्रे, पावडर आणि रिपेलंट खडूची आवश्यकताही पडणार नाही. आपल्या घरात पालीसुद्धा झुरळांना संपवण्याचं काम करतात. स्वच्छतेबरोबरच घरात दिवसभरात थोड्या कालावधीसाठी जरी सूर्यप्रकाश येऊ दिला तरी मुंग्या आणि झुरळ ही कमी होतात. अंगाला लावण्याचा साबण, कपड्यासाठी वापरणारी वॉशिंग पावडर, बाथरूम, शौचालय साफ ठेवण्यासाठी हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि फिनेलयुक्त रसायनं घराघरात दररोज वापरली जात आहेत. ही स्वच्छता करणारी रसायनं शहरातल्या सांडपाण्याचा एक भाग आहेत. त्यात स्वच्छतेसाठी, वासासाठी, रंगासाठी, फेस निर्माण करण्यासाठी अनेक रसायनं असतात. त्याचबरोबर अखाद्य तेलाचा वापरही साबणात होतो. प्रत्येक घराच्या सांडपाण्यातून असा रसायनाचा प्रवाह मुक्तपणे दररोज गटारात येत असतो. या सर्वांचा अतिवापर म्हणजे गटार, नदी आणि समुद्राची रसायनांनी भर करणं. त्यातली नत्र फॉस्फरसयुक्त रसायनं शेवाळ, जलपर्णी यासारख्या पाणवनस्पती वाढवण्याचं काम करतात. साबणाचा आणि अपमार्जकाचा कपडे धुण्यासाठी वापर करताना जास्त अपमार्जक वापरणं आपण कमी करू शकतो. जाहिरातीत दाखवले जाणारे शॅम्पू तसंच विविध सौंदर्य प्रसाधनातही रसायनं ही आज वापरली जातात.
गाड्या धुण्यासाठी आता शॅम्पू वापरतात. त्या गाड्याच्या ग्रीस ऑइल बरोबर पाण्यात शॅम्पूही मिसळला जातो. काही रसायनं आपल्या त्वचेला, निसर्गातल्या इतर प्राणी आणि जलचरांना ही धोकादायक आहेत. या सर्वांचा परिणाम भूपृष्ठावरील आणि भूपृष्ठाखालील पाण्याच्या गुणवत्तेवर होतोय. धान्याची टिकवण्याची पावडर आता आपल्याला सहज उपलब्ध आहे. त्याऐवजी काय वापरता येईल याचा विचार आणि कृती आपण करायला हवी. अनेक जण डिओ स्प्रे, सुगंधी फवारे, रूम फ्रेशनर दररोज वापरतात, पण तेही हितावह नाही. जास्त प्रमाणात अन्नात वापरलेली प्रिझर्वेटिव्ह रसायनं शरीराला धोकादायक ठरू शकतात. घराघरात अनेक रसायनं सुरक्षित ठेवली जात नाहीत. लहान मुलांपासून दूर ठेवण्याची आणि वेगळी ठेवण्याची जबाबदारी ही आपल्या घरातल्या मोठ्या माणसांवर आहे. शेतात कीटकनाशकं, तणनाशकं याचा वापर योग्य प्रमाणात करा. त्याच्या बाटल्यांची विल्हेवाट, त्याची फवारणी यंत्राची धुलाई अयोग्य ठिकाणी केल्यास त्याचा परिणाम परिसरातल्या पक्ष्यांवर, प्राण्यांवर आणि मानवावरही होतोय. डास, उंदीर, घुशी मारण्यासाठीची रसायनं ही घातक असतात, म्हणून ती जपून हाताळा आणि जपून वापरा. आणि हो, कमीत कमी वापरा, कारण अशी रसायनं नष्ट करण्याची उपाययोजना निसर्गाकडे सध्या तरी नाहीये. तेव्हा रसायनं जपूनच वापरूया.
परिसर हे सदर आपण ऐकलं आकाशवाणी सातारा केंद्रावरून. आज या कार्यक्रमात निसर्गजागृतीविषयीची माहिती आपण ऐकलीत. लेखन केलं होतं Dr.Sudhir Kumbhar यांनी.